नमस्कार, मी अमिता, 1TV news मध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. आजची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महिलांसाठी आणखी एका योजनेची सुरुवात केली, तीच म्हणजे पिंक ई रिक्षा योजना. तुम्हाला वाटत असेल ही कसली योजना आहे आणि असं काय आहे या योजनामध्ये, तर चला जाणून घेऊया. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने पुणे जिल्ह्यासाठी 4000 महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात उद्दिष्ट दिलेले असून पुणे जिल्ह्यात 20 ते 40 वर्षे वयोगटातील 3230 इच्छुक महिलांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीने 1726 लाभार्थ्यांनी मंजुरी मिळाली आहे. यापैकी महिलाला टप्प्यातील 60 लाभार्थी महिलांना 21 एप्रिल दुपारी 1 वाजता कृषी महाविद्यालय शिवाजीनगर पुणे येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 60 कायनेटिक ग्रीन कंपनीचे पिंक ई रिक्षा वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभाग सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, आयुक्त महिला व बालविकास नयना गुंडे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्याधिकारी कार्यकारी गजानन पाटील उपस्थित राहणार आहे. दरम्यान राज्यात एकूण 8 जिल्ह्यात 10,000 पिंक ई रिक्षा वाटप केल्या जात आहे. यात नागपूर शिवाय पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, अमरावती या 8 टप्प्याटप्प्याने पिंक ई रिक्षा गरजू महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पिंक रिक्षाच्या एकूण किमतीपैकी 20% अनुदान राज्य सरकार देणार असून 10% रक्कम लाभार्थी महिलांना द्यावी लागणार आहे, तर उर्वरित 70% रक्कम सवलतीच्या व्याजदरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपुरात या योजनेचा शुभारंभ पार पडत आहे.
राज्यातील 10,000 महिलांना रोजगार देण्याचा उद्दिष्ट तर या योजनेमागे आहेच. सोबतच शहरात महिलांना सुरक्षित आणि सार्वजनिक वाहतूक तिचे साधन मिळावे, रात्री अपरात्री महिला या पिंक ई रिक्षाच्या माध्यमातून सुरक्षित फिरू शकतील असे उद्दिष्ट या योजनेमागे असल्याची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. पिंक ई रिक्षा योजनेच्या पहिल्या टप्प्याचं वितरण नागपुरात करत आहे याचा आनंद आहे. नागपुरात 2000 महिलांना पिंक रिक्षा दिले जातील. लाडकी बहीण योजनासारखीच ही पिंक रिक्षा योजना आहे. या माध्यमातून महिलांना पायावर उभा राहता आला पाहिजे असा उद्देश आहे. तसेच कामकाजी महिलांना प्रवासात सेफ सुरक्षित वातावरण मिळावं म्हणून महिलांद्वारे चालवल्या जाणाऱ्या ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचा उद्दिष्ट आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. महिलांनी महिलासाठी अशी ही रिक्षा असणार आहे, मात्र यात पुरुषांनी बसू नये असा त्याचा अर्थ नाही. जसं महिला त्याचा घर संसार चांगला चालवतात तशीच ई रिक्षा ही चांगली चालवा, सर्वांनी सुरक्षित ठेवा. सर्व लाभार्थी महिलांना शुभेच्छा देत देवेंद्र फडणवीसांनी आपले मत व्यक्त केले आहे. ते नागपुरातील कार्यक्रमात बोलत होते. तर या कार्यक्रमानंतर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आणि आशिष देशमुख यांनी या पिंक ई रिक्षामधून प्रवास देखील केला. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. आपण पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत पाहत रहा 1TV news Marathi.